चिमुकल्यांचे खेळ व कला बाप्पांसमोर सादर. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी गणपती उत्सव सिद्धनाथ वडगाव येथे साजरा करण्यात आला. बऱ्याच वर्षापूर्वी नाटक, सिनेमा, वेगवेगळ्या कला गणपती बाप्पांसमोर मोठ्या उत्साहात पार पाडत असत. एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना मात्र यापूर्वीच्या कला mobile, social media, Google, Facebook, ट्विटरच्या जमान्यात मागे पडल्या आहेत. तरी देखील सिद्धनाथ वडगावच्या छोट्याशा कलाकारांनी बाप्पांसमोर गायन, डान्स, संगीत खुर्ची यासारखे वेगवेगळे खेळ खेळत आपल्या कला ही अत्यंत खुमारीने सादर केल्या. मोबाईल नेटच्या शतकात गावकऱ्यांना करमणूक करत, मोबाईलपासून दूर करत खेळ व कलेमध्ये वस व्यस्त ठेवले. अशा चिमुकल्यांचा सिद्धनाथ वडगावमध्ये मात्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. या वेगवेगळ्या स्पर्धेत महिला, पुरुष, वृद्ध ही मागे राहिली नाही. त्याने देखील खेळाचा आनंद लुटला. कुठल्याही प्रकारचे डी जे, ढोल, ताशे यावर मिरवणूक न काढता फक्त भजन, टाळ, मृदुंगाच्या जयघोषात बाप्पांची वारकरी संप्रदायाच्या आचारसंहितेच्या नियमानुसार मिरवणूक पार पडणार आहे. हा आठवडाभरचा कार्यक्रम दिलीप राजपूत, केशव काळे, रामेश्वर चव्हाण, किशन मर मरमट, लकी ठाकूर, मुकेश राजपूत, दीपक राऊत, कुणाल चव्हाण, सरला डामाळे आदीसह गावकऱ्यांनी विशेष प्रयत्न करत दैनंदिन कार्यक्रम यशस्वी केले. C N I Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, छत्रपती संभाजीनगर.
देव वेडा घाला पार्वती नवलाई, शिवअवतारी तुझीच पार्वती, तीच ही भानुबाई. येळकोट येळकोट जय सदानंदाचा.
जय मल्हार.
एक देवाधिपती कधी हरली त्याची मती, एक म्हणत ही होती कधी वैल अर्धहीन त्या खंडोबाची कारभारीन झाली भानुगंधरीन, खंडोबाची कारभारीन झाली भानुगंधरीन. ओ जाऊनी चंदनपुराला पाहतोय भानूच्या घराला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलूनी कसा गेला. जाऊनी चंदनपुराला पाहतोय भानूच्या घराला, भुरळ पडली झाला देव भुलून कसा गेला. होत ती सपन आला पूर्ण तो करून, तिला घालून पांजण, म्हणे तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीन. झाली भानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन. ओ भानूला ठेवून मनात, जागून या दिन रात, राहुनी साऱ्या धनगरात, खातो या भातामध्ये ताक, राहुनी साऱ्या धनगरात, खातो या भातामध्ये ताक. जास्त होता मनी तिला वाचनात लुटुनी, म्हणे होतो तुझा धनी, झाली अंतराची कुणी त्या खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन. एक देव आधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी बैल लागीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन. धन्यवाद.
जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। अपनी छतरी तुमको दे दे कभी जो बरसे पानी, कभी नए पैकेट में बेचे तुमको चीज पुरानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी।
अरे जोरदार टाळ्या वाजवायचे.
थोड़े अनाड़ी है थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। थोड़े अनाड़ी है थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। हमें प्यार चाहिए और कुछ पैसे भी, हम ऐसे भी हैं हम हैं वैसे भी। हम लोगों को समझ सको तो समझो दिल बर जानी, उल्टी सीधी जैसी भी है अपनी यही कहानी। थोड़ी हम में होशियारी है थोड़ी है नादानी, थोड़ी हम में सच्चाई है थोड़ी बेईमानी।
आंखों में कुछ आंसू है, कुछ सपने हैं, आंसू और सपने दोनों ही अपने हैं। आंखों में कुछ आंसू है, कुछ सपने हैं, आंसू और सपने दोनों ही अपने हैं। दिल टूटा है लेकिन टूटा तो नहीं है, उम्मीद का दामन छूटा तो नहीं है। हम लोगों को समझ सको तो समझो दिल बर जानी, थोड़ी मजबूरी है लेकिन थोड़ी है मनमानी।
टाळ्या वाजवायच्या.
थोड़ी तू तू मैं मैं है और थोड़ी खींचातानी। हमने काफी बातें हैं जो लगती है दीवानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी।